shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेवीस मे, वार guruvar आणि उद्याच्या दिवशी आलेले आहेत बुद्ध पौर्णिमा. वैशाख महिन्यातील पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा तसेच पिंपळ पौर्णिमा या नावाने ओळखली जाते. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी बघा गौतम बुद्धांचा जन्म झाला आणि म्हणूनच या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असं म्हटलं जातं. गौतम बुद्ध हे भगवान श्रीहरी विष्णूंचा नववा अवतार मानला जातो. यामुळे या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा देखील आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये या एका झाडाचं पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. हे पान आणल्याने आपल्या घरातील सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा ही फक्त चोवीस तासातच पूर्ण होईल असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, या वैशाख महिन्यातील पौर्णिमेला पिंपळ पौर्णिमा असं म्हटलं जातं आणि म्हणूनच या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं. आणि म्हणूनच जर आपण या पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडासंबंधित काही उपाय केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. जर आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर हा एक अतिशय प्रभावी उपाय तुम्ही नक्की करून पहा. तुमच्या मनातील इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. त्याचबरोबर हा उपाय आपल्या घरामध्ये केल्याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. घरामध्ये लक्ष्मी हे खेळती राहील. यामुळे आपल्या आर्थिक अडचणी देखील दूर होतील. आणि म्हणूनच आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी सकाळी पिंपळाच्या झाडाचं एक पान हे आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. पिंपळाच्या झाडाचं पान जे आहे तर ते चांगलं आणायचं आहे. कुठेही फाटलेलं किंवा डागाळलेलं, काळं पडलेलं असं पान तुम्हाला घ्यायचं नाही. एक चांगलं पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि हे पान तुम्ही घरी आणल्यानंतरनं ते तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. गंगाजलने किंवा स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवून काढायचं आहे आणि आपल्याला हा उपाय आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. यामुळे आपल्या देवघरामध्ये देवांसमोर दिवा, अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहेत आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे.
तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं चंदन जे असतं तर ते घ्यायचं आहे किंवा तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे. दोनपैकी तुमच्याकडे जे शक्य असेल ते तुम्हाला घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये काढायचं आहे, त्यामुळे थोडंसं पाणी आणि तूप तुम्हाला टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि यानंतर त्या पानावर आपल्याला आपली इच्छा लिहायची आहे. मग तुम्ही कोणत्याही काडीने ही इच्छा लिहू शकतात. अगदी तुम्ही पिंपळाच्या झाडाची काडी आणली तरीही चालेल किंवा आपल्याकडे जी माचीस असते तर माचीसमध्ये सुद्धा काडी जी असते तर त्या काडीने सुद्धा तुम्ही हे लिहू शकतात. आणि या पानावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. जी पण तुमची इच्छा असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, आजारपण दूर करण्याबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्यासाठी असेल किंवा पतीची प्रगती होण्यासाठी असेल किंवा घराची प्रगती होण्यासाठी असेल, जी तुमची इच्छा असेल आणि ती इच्छा भरपूर दिवसापासून तुमची अपूर्ण आहे, ती इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल. बऱ्याच वेळा आपण कष्ट, मेहनत, प्रयत्न करतो परंतु आपली इच्छा ही पूर्ण होत नाही. अशा वेळी बघा, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळावी, देवाची साथ मिळावी आणि आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण व्हावी यासाठी आपण हा उपाय करणार आहे. आता या पानावरती तुम्ही इच्छा लिहिल्यानंतरनं काय करायचं, ते पान आपल्याला आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांच्यासमोर तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. हे पान ठेवल्यानंतरनं या पानावरती तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहेत आणि मनोमन आपली इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. बघा, ही बुद्ध पौर्णिमा आहे आणि ही बुद्ध पौर्णिमा भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. आणि पिंपळाचं झाड जे आहे तर हे भगवान श्रीहरी विष्णूंचंच एक स्वरूप आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी या झाडावरती माता लक्ष्मी वास करते आणि म्हणून आपण या झाडाची पूजा करून हे पान आणलं आणि याचा अशा पद्धतीने जर उपाय केला तर आपली इच्छा ही निश्चितच पूर्ण होते. आता हे पान तुम्ही तिथे ठेवल्यानंतरनं बघा, तुम्हाला विष्णू सहस्त्र नाम जे आहे तर याचं तुम्हाला पठण करायचं आहे किंवा तुम्हाला श्रवण करायचं आहे. तुम्ही पठण केलं तरीही चालेल, तुम्हाला जर पठण करणं शक्य नसेल तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण देखील करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. फलश्रुतीसहित तुम्हाला या श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि या दोन सेवा ज्या आहेत तर त्या तुम्हाला करायच्या आहे. आणि दोन्ही हात जोडून भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्याकडे तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि हे पान तुम्हाला संपूर्ण दिवस तिथेच तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. सायंकाळी तुम्हाला काय करायचं आहे, ते पान तिथून तुम्हाला उचलायचं आहे आणि घेऊन तुमच्या जवळ जिथे कुठे वाहतं पाणी असेल त्या वाहत्या पाण्यामध्ये तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करत ते विसर्जित करायचं आहे. असं म्हटलं जातं की जर पौर्णिमेला आपण इच्छापूर्तीसाठी हा उपाय केला तर नक्कीच आपली इच्छा ही माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांच्या कृपेने पूर्ण होते. त्याचबरोबर जर तुम्हाला पैशासंबंधित सतत अडचणी येत असेल, पैसा टिकत नसेल, आर्थिक समस्या असेल तुमच्या हातातून जास्त पैसा खर्च होत असेल, घरातून जास्त पैसा खर्च होत असेल तर पौर्णिमेच्या दिवशी एक पिंपळाचं पान हे तुम्हाला तोडून आणायचं आहे. जे कवळं पान असतं बघा, तर ते छोटंसं कवळं पान आणायचं आहे आणि हे पान तुम्हाला तुमच्या नेहमी पर्समध्ये ठेवायचं आहे. असं केल्याने बघा आपल्याकडे लक्ष्मी ही आकर्षित होते आणि आपल्या हातातून जास्त वायफळ खर्च हा होत नाही. यामु यामुळे आपल्याकडे पैसा हा स्थिर राहतो. तर हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दोन उपाय उद्या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.